माझं नाव मुकुंद गोडबोले. गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि चार ऑगस्ट दोन हजार तेवीसला दोन्ही पायाचं सर्जरी झाली. आता एकदम माझी लाईफस्टाईल एकदम बदली झालेली आहे आता. म्हणजे ते डॉक्टर बकरूवाला मला देव माणूसच भेटले तिथे. त्याच्या अगोदर मी दहा वर्ष त्रास सहन केला होता. सगळ्या प्रकारची औषधं केली होती, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, ॲक्युप्रेशर, मसाज, एकही काही फायदा झाला नाही. शेवट फार डिफिकल्ट लागला आणि डॉक्टर बकरूवालांचं मला रेफरन्स म्हणजे माझी पुतणी इथे झाली ठाण्यामध्ये, त्यांनी मला रेफरन्स दिला. मी डॉक्टरांना भेटलो, अर्धा पाऊण तास डिस्कशन झालं आमचं. मनामध्ये ठरवलंच होतं की आपल्याला नी रिप्लेसमेंट करायची आहे. तर त्याप्रमाणे पंधरा दिवस अगोदर डॉक्टरांनी सगळ्या बॉडीचे टेस्ट करून घेतलं माझ्या आणि ऑपरेशन तारीख ठरली. ऑपरेशन सर्जरीवर मला काही कळतच नव्हतं, मला कळलंच नाही सर्जरी झाली की नाही. आणि त्या दिवशी संध्याकाळी डॉक्टर आले. मी घाबरलो, म्हणलं काय झालं बाबा, डॉक्टर कशासाठी आले, म्हणजे माझी सर्जरी झाली की नाही बरोबर? तर म्हणते मुकुंदजी ऐसे नाही है, बैठने का नाही जात, ते वॉकर ले लो. आणि मला तो दोनशे फूट वॉकिंग केलं माझं कम्फर्टेबली, आरामात मी दोन फ्लोर चढलो की मला वाटतच नव्हतं की माझं ऑपरेशन झालं की नाही माहिती. वयाच्या एकाहत्तर वर्षी मी ऑपरेशन केलं ॲट एज ऑफ सेव्हन्टीन. मला असं वाटायला आता मी सतरा वर्षाचाच झालोय म्हणजे एकाहत्तरच्या वेळी. आणि माझं एवढं लाईफस्टाईल चेंज झालं की त्याला हेच नाही काही. ओके, आज मी जवळजवळ सोळा महिने मी युरोपपासून काश्मीरपासून सगळं फिरतोय. सगळ्यांच्या पुढे मी असतो. बाकी जे जे लोक बोलणार आहे त्यावेळेला मला अरे बसतोस काय, बसतोस काय, त्यांना नंतर तुम्ही आता मागे बसा, मी पुढे जाणार आहे. आणि टायटन मल्टी या हॉस्पिटलने एवढी चांगली सर्व्हिस दिली मला माहिती आहे, आम्हाला सगळ्याच पेशंटना म्हणजे बघत होतो माहिती आहे, त्यांचा स्टाफ, त्यांचे डॉक्टर्स, त्यांची सर्व्हिस वादच नाही. आणि मी तर म्हणले तर डॉक्टर बकरू आता नंबर वन आहेतच, त्यावर प्रश्न नाही. एकदम माझी लाईफ चेंज झाली.
पेशेंट कहते हैं कि डॉक्टर भगवान है, लेकिन मेरा ये मानना है कि मेरे लिए मेरे पेशेंट्स भगवान हैं, क्योंकि अ, मेरा कर्म ही मेरा भगवान है और मेरे पेशेंट्स जो है वो मेरे कर्म फल हैं और कर्म फल अगर हमारे अच्छे हैं तो मतलब हमारा भगवान हमसे खुश है. सो.
नमस्कार, गुड इवनिंग. जैसे आप सभी लोग जानते हैं, टाइटन हॉस्पिटल, टाइटन मेडिसिटी हमेशा ही सुर्खियों में और चर्चा में रहता है, नए टेक्नोलॉजी के लिए, नई सुविधा के लिए और कुछ तो भी पब्लिक सेवा के लिए. आज वैसे ही हम आपके सामने एक नया खुशी जाहिर करना चाह रहे थे कि within fifteen to eighteen months time हमने two hundred robotic surgery complete कर ली. रीज़न यही है कि सर्जरी बहुत अच्छे सक्सेसफुल भी हुई, प्लस ये इकोनॉमिक भी है. रोबोटिक सर्जरी सुन के सबको ऐसा लगता है, अरे, रोबोट बहुत महंगा हो गया, बट हमारे यहाँ पे हमने उसको बहुत रिजनेबल कॉस्ट में रखते हुए, ताकि सभी लोग इसका लाभ उठा सके, फ़ायदा उठा सके. नॉन रोबोटिक सर्जरी भी सक्सेस होती है, बट रोबोटिक सर्जरी से एक्यूरेसी बढ़ जाती है, रिजल्ट काफ़ी अच्छे होते हैं. तो डॉक्टर बकुल सर की मदद से हमने ये रोबोटिक की दो सौ सर्जरी कंप्लीट की है. Sir is James Bond for the knee replacement, really is a James Bond for the knee replacement, जिन्होंने इतने सारे पेशेंट को नई लाइफस्टाइल दी है. सो मैं सभी लोगों से ये अपील करना चाहूँगा कि रोबोट के नाम से बिल्कुल ये मत सोचिए कि ये बहुत महंगा होगा. टाइटन मेडिसिटी हॉस्पिटल में बहुत रिजनेबल रेट पे robot surgery robotic surgery available है और आप लोगों के माध्यम से मैं सब तक के मैसेज पहुंचाना चाहूँगा कि सब लोग इसका लाभ और फ़ायदा उठा सकते हैं. Thank you, धन्यवाद.